सोन्याच्या किमतीने सर्व रेकॉर्ड्स मोडीत काढलेले आहेत. सोन्याने तब्बल एक लाख तीस हजार रुपयांचा टप्पा ओलांडलाय. चांदीचे दर सुद्धा प्रति किलो एक लाख एक्याण्णव हजारांवर पोहोचलेले आहेत. अमेरिका चीन व्यापार तणाव आणि अमेरिकेत शटडाऊन या दोन घडामोडींचा परिणाम सध्या सोन्या चांदीच्या किमतीवर होताना दिसतोय. जगभरातल्या व्यापार तज्ज्ञांच्या अंदाजानुसार अमेरिकेने लादलेलं टॅरिफ कर, अनेक देशांमधलं युद्ध परिस्थिती, व्यापारी तणाव तसंच आर्थिक अनिश्चिततेमुळे जगभरात अस्थिरता आहे. परिणामी गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्यात पैसे गुंतवत आहेत आणि त्याचा परिणाम या किमतींवर झाल्याचं सांगितलं जात आहे.
सोने आणि चांदीच्या दरांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. जळगावच्या सराफ बाजारात सोन्याने एक लाख तीस हजार रुपयांचा टप्पा ओलांडला आहे, तर चांदीने देखील एक लाख नव्वद हजार रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. सातत्याने भाववाढ का होत आहेत, आपण त्याच्या त्याबाबत जाणून घेणार आहोत. सराफ व्यावसायिक आकाश भंगाळे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सातत्याने सोने आणि चांदीचे दर जे आहेत ते वाढत आहेत?
आता परत सोन्याचे भाव वाढलेले, एक लाख तीस हजार रुपयाच्या वरती सोन्याचे भाव गेलेले आणि चांदीचे भाव एक लाख पंच्याण्णव हजारच्या वरती गेलेले आहे. भाव वाढायचे मुख्य कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन आहे. जिओ पॉलिटिकल टेन्शनमुळे सर्व जी मार्केटची इन्व्हेस्टमेंट आहे, जी अनसर्टन इन्व्हेस्टमेंट आहे, ही सर्व सोन्यामध्ये डायव्हर्ट झाल्यामुळे सोन्याला डिमांड आलेली आणि सोन्याचे भाव वाढलेले आहे. ज्या ट्रेड वॉरमुळे, you U S चायनाच्या ट्रेड वॉरमुळे सोन्याचे भाव ऐंशी हजारचे एक लाख ती तीनच महिन्यात झाले होते. आता ते trade war two point zero परत सुरू व्हायची शक्यता असल्यामुळे त्या स्पेक्युलेशनमुळे आज सोन्याचे भाव एक लाख तीस हजार रुपयाच्या वरती गेलेले आहे.
सर्वसामान्य ग्राहकांवर वाढलेल्या दरांचा काय परिणाम होत आहे ते देखील जाणून घ्यावं. ते काय नेमके सोन्याचे जे दर आहेत तर ते वाढलेले आहेत.
मागच्या वर्षी जिथे सोनं दिवाळीच्या वेळेस ऐंशी हजार होतं, आज एक लाख तीस हजाराच्या जवळपास आलेलं आहे. जिथे आपण असं विचार करायचो की कमी झाल्यावर घेऊ, कमी झाल्यावर घेऊ, तर कमी तर होतच नाहीये, वाढतच चाललंय. आणि प्रत्येक स्त्रीला अशी अपेक्षा असते की सणासुदी तिने निदान एक ग्राम तर घ्यावं. आज एक ग्राम सोनं घेण्यासाठी पण खूप मोठी रक्कम मोजावी लागते. आता वाट बघू केव्हा कमी होतात.
भूषण चिंचोरे, pudhari news, Jalgaon.